नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज चॉकलेट केक बनवणार आहे. इथे मी कुकर घेतला आहे. केक बेक करायच्या आधी आपल्याला कुकर प्रीहीट करून घ्यायचा आहे 10 मिनिटं. तर मी इथे कुकरमध्ये प्रीहीट करण्यासाठी मीठ घालत आहे. तर आपल्याला 10 मिनिटं कुकर प्रीहीट करायचं आहे. बारीक मीठ असलं तरी ते घातलं तरी चालतं. इथे माझ्याकडे मोठं मीठ आहे. ह्याच्यावरती झाकण लावून ठेवायचं आहे प्रीहीट होण्यासाठी. कुकर प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण केकचं बॅटर तयार करून घेऊ. केकचं बॅटर तयार करण्यासाठी इथे मी एक चाळण घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप मैदा घालते. मैदा घातलं की याच्यामध्ये 1/4 वाटी पिठी साखर घालते. यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, यानंतर इथे मी कोको पावडर घेतली आहे, तर ही 1/4 वाटी आहे कोको पावडर. यानंतर इथे 1 चमचा कॉफी पावडर घेतली आहे. कॉफी पावडर घालायचं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालतं. यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालणार आहे. सर्व साहित्य चाळून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी तेल घालत आहे. तेल घातलं की मी इथं 1/4 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, ते घालते. आणि हे तेल आहे ते याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल मिक्स करून झालं की याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घालते.
दही घातलं की हेही मिक्स करायचं आहे. दही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी थोडं थोडं दूध घालते बॅटर तयार करण्यासाठी. तर अजिबात याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, एकदम स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून सगळीकडून पुसून घेणार आहे तेल. ब्रशनी किंवा हाताने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी हातानेच पुसून घेते, कारण तर व्यवस्थित लागतं हाताने. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर तोही वापरला तरी चालेल. यानंतर इथे मी बटर पेपर घेतला आहे, तो असा याच्यावरती टाकत आहे. बटर पेपर घातला की आपला केक आहे तो चिकटत नाही आणि व्यवस्थित निघतो. तर मी इथं साईडनीही बटर पेपर लावून घेते. बटर पेपर जर नसेल तर तुम्ही फक्त तेल लावायचं आणि व्यवस्थित तेल लावून त्याच्यावरती थोडासा मैदा आहे तो स्प्रेड केला खाली, एकदम थोडासा मैदा स्प्रेड करायचा आणि त्याच्यावरती आपलं बॅटर आहे ते टाकलं तरी चालतं. तर इथं बटर पेपर ही लावून झालेला आहे. इथे मी आता बॅटर घालते. असं थोडंसं टॅप करून घ्यायचं. तर असं टॅप करून झालं की आता बेक करायला ठेवायचं आहे. इथे आपला कुकर ही चांगला प्रीहीट झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण एखादी प्लेट किंवा मग स्टँड आहे ते ठेवायचं आहे. तर माझ्याकडे ही प्लेट आहे ती मी याच्यामध्ये ठेवते. तर मी इथं प्लेट ठेवलेली आहे. यानंतर मी हा कुकरचा डब्बा आहे तो त्याच्यामध्ये ठेवते.
तर कुकर गरम आहे, त्याच्यामुळे एकदम काळजीने ठेवायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही शिट्टी काढायची आहे कुकरची आणि ही साईडची जी रिंग आहे तीही काढायची आहे, कारण आपण 30 ते 40 मिनिट केक बेक करणार आहे. तर ही रिंग आहे ती गरम होऊन खराब होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला ही रिंग ही काढायची आहे आणि ही शिट्टी ही काढायची आहे. तर इथे मी शिट्टी ही काढून घेतलेली आहे आणि ह्याचं व्यवस्थित टोपण लावून घेणार आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला 30 ते 40 मिनिट बेक करून घ्यायचं आहे. बरोबर 40 मिनिट झाले आहेत. कुकरचं झाकण काढून पाहूया केक बेक झाला आहे का. तर इथे आपला केक आहे तो चांगला फुलला आहे. तर केक बेक झाला आहे का नाही ते कसं पाहायचं, तर एखादा चाकू घ्यायचा किंवा मग अशा पद्धतीची टूथपिक असते ती घ्यायची आणि याच्यामध्ये घालून बघायची. जर टूथपिक साफ निघाली तर आपला केक छान बेक झालेला आहे. तर इथं केक चांगला बेक झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. पूर्ण थंड होईपर्यंत असाच बाजूला ठेवायचा आहे. केकवर घालण्यासाठी आपण क्रीम बनवणार आहोत, चॉकलेट क्रीम. तर त्याच्यासाठी मी इथं पाऊण वाटी बरोबर मिल्क क्रीम घेतलेली आहे. तर ही आपल्याला चांगली गरम करून घ्यायची आहे. ती चांगली गरम झालेली आहे. यानंतर आपल्याला डार्क चॉकलेट घालायचं आहे. तर मी हे असं कट करून घेतलेलं आहे डार्क चॉकलेट, ते घालणार आहे. चॉकलेट थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं आहे आणि गॅस ऑफ करायचा आहे. आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता आपली चॉकलेट क्रीम ही तयार झालेली आहे. केक पूर्ण थंड झालेला आहे. तर आता हा केक आहे तो मी एका प्लेटमध्ये काढते. तर त्यासाठी मी अशी प्लेट ठेवते त्याच्यावर आणि असं उलट करते. थोडंसं टॅप करायचं आहे.
तर इथे पाहू शकता किती छान केक तयार झालेला आहे आपला. तर मी इथे काय करणार आहे, चाकूने याचे दोन भाग करणार आहे, कट करणार आहे. त्यामध्ये कट केलेला आहे आणि हे जे वरचं आहे तेही कट केले आहे, म्हणजे आपली जे केकची एकदम व्यवस्थित लेवल तयार होईल. आता मी ही जी चॉकलेट क्रीम तयार केलेली आहे ती याच्यावरती घालून घेते, व्यवस्थित पसरवून घेते. हे जे दुसरा कट केलेला आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे. याच्यावरून पण क्रीम आहे ती लावून घ्यायची आहे. पाहू शकता क्रीमचा किती छान कलर दिसत आहे. इथे पाहू शकता मी सगळीकडून चॉकलेट क्रीम लावून घेतलेली आहे, वरून पण लावली आहे आणि साईडनीही लावली आहे. तर मी आता हे सेट होण्यासाठी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवते. इथे आपला केकही चांगला सेट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यावरती मी चॉकलेटचे बाईट ठेवले आहेत डेकोरेट करण्यासाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. तर एकदम छान केक तयार झालेला आहे. तर तुम्हीही ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.